हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं महत्त्वपूर्ण जनरल नॉलेजचे विश्वसनीय चॅनल gk With Shilpaमध्ये. फ्रेंड्स, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका. चला तर आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न पहिला आहे, सोन्याची गाडी कोणत्या देशात चालवली जाते? Option A America, B Australia, C Bharat, D Dubai. Friends, तुम्हाला जर उत्तर येत असेल तर उत्तर कमेंटमध्ये सांगा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी दुबई. दुबईमध्ये सोन्याची गाडी चालवली जाते. प्रश्न दुसरा आहे, कोणता प्राणी पिल्लांना जन्म देताच मरतो? ऑप्शन ए साप, बी पाल, सी विंचू, डी हत्ती. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी विंचू. विंचू हा प्राणी पिल्लांना जन्म देताच मरतो. प्रश्न तिसरा आहे, कोणत्या ग्रहावर हिऱ्यांचा पाऊस पडतो? ऑप्शन ए नेपच्यून, बी गुरु, सी शनी, डी मंगळ. फ्रेंड्स, उत्तर येत असेल तर उत्तर कमेंटमध्ये टाईप करा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए नेपच्यून. नेपच्यून या ग्रहावर हिऱ्यांचा पाऊस पडतो. प्रश्न चौथा आहे, जागतिक चिमणी दिवस केव्हा साजरा केला जातो? ऑप्शन ए एक जानेवारी, बी वीस मार्च, सी एकवीस जून, डी एक बारा डिसेंबर. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी वीस मार्च. जागतिक चिमणी दिवस हा वीस मार्च रोजी साजरा केला जातो. प्रश्न पाचवा आहे, पपई खाल्ल्यानंतर कोणते फळ खाऊ नये? ऑप्शन ए संत्री, किवी, सी बोर, डी वरील सर्व. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी वरील सर्व. पपई खाल्ल्यानंतर कोणतेही आंबट फळ खाऊ नये. प्रश्न सहावा आहे, केसरचे सर्वात जास्त उत्पादन कोणत्या राज्यात होते? Option A Jammu Kashmir, B Gujarat, C Uttar Pradesh, D Maharashtra. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए जम्मू काश्मीर. जम्मू काश्मीर येथे सर्वात जास्त केसरचे उत्पादन होते. प्रश्न सातवा आहे, आधार कार्ड सर्वात प्रथम कोणत्या व्यक्तीचे काढले होते? Option A Neeru Deshpande, B Mukesh Ambani, C Ranjana Sonawane, D Pramod Patil.
या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी रंजना सोनवणे यांचं सर्वात प्रथम आधार कार्ड काढलं होतं. प्रश्न आठवा आहे, जगातील सर्वात शांत देश कोणता आहे? Option A Bharat, B Australia, C Netherland, D Iceland. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी आईसलँड हा जगातील सर्वात शांत देश आहे. प्रश्न नववा आहे, कोणत्या जीवाला तीन हृदय असतात? ऑप्शन ए कासव, बी ऑक्टोपस, सी मासा, डी अमिबा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी ऑक्टोपस. ऑक्टोपस या जीवाला तीन हृदय असतात. प्रश्न दहावा आहे, कोणत्या पक्षाचे वजन एक रुपयाच्या नाण्यापेक्षाही कमी आहे? ऑप्शन ए टिटवी, बी कबूतर, सी हमिंगबर्ड, डी चिमणी. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी हमिंगबर्ड. हमिंगबर्ड या पक्षाचे वजन एक रुपयाच्या नाण्यापेक्षाही कमी आहे व हा जगातील सर्वात छोटा पक्षी देखील मानला जातो. फ्रेंड्स, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा व त्याचबरोबर तुमची किती प्रश्नांची उत्तरं बरोबर आली हे देखील कमेंट करा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशीच नवनवीन माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.